आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. सोलापूर विद्यापीठातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी पंतप्रधानांना निमंत्रण. यंदा उसाचं गाळप कमी झाल्यानं सोलापूर जिल्ह्यातील साखर उद्योगाला फटका. राज्यात उद्यापासून गाय आणि म्हशीच्या दूध दरात प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ होणार. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र होळी उत्साहानं साजरी. आणि Solapur postal premier league cricket स्पर्धेचं विजेतेपद उत्तर सोलापूर उपविभागानं पटकावलं. आता घडामोडी विस्तारानं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचं लोकार्पण 31 मे रोजी होणार असून त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्यात आलं आहे. हिरज रोडवरील 482 एकर जागेवर विद्यापीठाची स्वतंत्र 50 कोटीची प्रशासकीय इमारत तसंच परीक्षा भवन बांधण्यात येत आहे. या इमारतीसमोर अहिल्यादेवींचं स्मारक देखील उभारण्यात आलं आहे. याच परिसरात 18 कोटी रुपये खर्चून इंडोर स्टेडियम बांधण्यात येत असून त्याच्या लोकार्पणासाठी राष्ट्रपतींना निमंत्रण देणार असल्याचं कुलगुरू डॉ. प्रकाश महानवर यांनी सांगितलं. गतवर्षीच्या तुलनेत यंदा उसाचं गाळप कमी झाल्यानं सोलापूर जिल्ह्यातील साखर उद्योगाला फटका बसला आहे. यंदाचा गाळप हंगाम केवळ 105 दिवस चालला, त्यामुळे जवळपास 78 लाख क्विंटल साखरेचं उत्पादन कमी झालं आहे. सोलापूर जिल्ह्यात 33 साखर कारखाने असून गेल्या महिनाअखेरीस गाळप हंगाम संपला आहे. शेतकऱ्यांना उसाचं बिल न दिलेल्या साखर कारखान्यांची सुनावणी येत्या 18 मार्चला साखर आयुक्तांसमोर होणार असल्याचं साखर आयुक्तालयाचे प्रादेशिक सहसंचालक प्रकाश अष्टेकर यांनी सांगितलं. राज्यात उद्यापासून गाय आणि म्हशीच्या दूध दरात 2 रुपयांनी वाढ होणार आहे. दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाच्या काल पुण्यात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार प्रति लिटर गायीच्या दुधाची विक्री 56 रुपयांवरून 58 रुपये तर म्हशीच्या दुधाची विक्री 72 वरून 74 रुपये होणार आहे. जुळे सोलापुरातील शिवदारे महाविद्यालयात आयोजित 2 दिवसांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेची काल सांगता झाली. ॲडव्होकेट स्नेहल राऊत यांनी या परिषदेला मार्गदर्शन केलं. देशविदेशातील तज्ज्ञांचीही यावेळी भाषणं झाली. तसंच संशोधक विद्यार्थ्यांनी पोस्टर सादरीकरण केलं. 320 संशोधकांनी या परिषदेत शोधनिबंध सादर केले. प्राध्यापक बी. व्ही. शेटे, प्राध्यापक एम. बी. पाटील, गोपिका मंजुनाथ यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. एकात्मिक पर्यटन विकास प्रकल्पांतर्गत सोलापुरातील नियोजन भवन इथं रेशीम शेती मूल्य साखळी विकास चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. त्याचं उद्घाटन महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यात रेशीम शेतीला पूरक वातावरण असून शेतकऱ्यांनी तुतीची लागवड करावी असं आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलं. या चर्चासत्रात सोलापूर जिल्ह्यातील प्रगतशील रेशीम उद्योजक, तज्ज्ञ आणि अधिकारी यांनी सहभाग घेतला होता.
सोलापुरातील अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना यशस्विनी महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अस्मिता अंबुरे, संगीता मुनावळी, अंबिका कणबसे, राणी भंडारे, उज्ज्वला लोखंडे, प्रांजली मोहीकर, आरती कुसेकर, ऋतुजा लिमये, पल्लवी वाले, मधुरी मोरडे यांना लेखिका डॉक्टर गायत्री देशपांडे यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. शिवस्मारक सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला स्नेहदीप पब्लिक स्कूलच्या संचालिका स्नेहा पाटील, अनुभव प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी, श्वेता कालदीप यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. जुळे सोलापुरातील मॉडेल पब्लिक स्कूलमध्ये आयोजित विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन वैज्ञानिक तन्वीर शेख यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम घेतल्याचं प्राचार्य अदिती कुलकर्णी यांनी सांगितलं. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र काल होळीचा सण उत्साहानं साजरा करण्यात आला. सकाळी घरासमोर तर सायंकाळी सार्वजनिक ठिकाणी होलिका दहन करण्यात आलं. होलिका मातेला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून अनिष्टाचा नाश करण्याची प्रार्थना यावेळी करण्यात आली. सोलापुरातील चौपाड बालाजी मंदिर, चाटी गल्लीतील द्वारकाधीश आणि लक्ष्मीनारायण मंदिर, सुंदरम नगर येथील स्वामी समर्थ मंदिर, पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर यासह अनेक ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी करण्यात आली. यानिमित्त होळी करा लहान, पोळी करा दान या अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलेल्या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाला. आज धुलिवंदन असून चौपाड चाटी गल्ली भागात रंगोत्सव साजरा होणार आहे. सोलापूर शहरासाठी 892 कोटीच्या अमृत 2 योजनेच्या प्रकल्प अहवालाला लवकरच राज्य शासन मंजुरी देईल, अशी माहिती राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधानसभेत बोलताना दिली. भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी एका लक्षवेधीद्वारे या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलं होतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणनं या अहवालात काही त्रुटी काढल्या आहेत, त्याची पूर्तता झाल्यानंतर मंजुरी मिळेल, असंही सामंत यांनी स्पष्ट केलं. सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर मंदिराच्या परिसराचा विकास, सोलापूर शहरातून जाणारे दोन उड्डाणपूल, सोलापूरचा विकास आराखडा, हद्दवाढ भागातील गुंटेवारीचा प्रश्न, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम अशा अनेक मुद्द्यांवर आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केले. त्यावरही मंत्र्यांनी सकारात्मक उत्तरं दिली. कॉस्मॉस बँकेच्या सोलापूर शाखेच्या वतीनं विविध क्षेत्रातील कर्तबगार महिलांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर मधुरा बुरटे, उमा नागणसुरे, ॲडव्होकेट नरसुबाई गदवालकर, डॉक्टर पल्लवी सुराणा, गौरी कुलकर्णी, नंदिनी देशपांडे आणि श्वेता पुलगम यांचा यावेळी डॉक्टर माधवी रायते यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सुप्रिया महेंद्रकर, रुपाली कुलकर्णी, शाखाधिकारी स्वाती कुलकर्णी यावेळी उपस्थित होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयाचा 72वा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उद्या आयोजित करण्यात आला आहे. या समारंभात सकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर अतुल लकडे यांच्या हस्ते क्रीडा पारितोषिक वितरण होईल, तर सायंकाळी प्रसिद्ध चित्रकार लेखक रवी मुकुल यांच्या हस्ते शैक्षणिक पारितोषिक वितरण होईल, अशी माहिती प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी दिली. जुळे सोलापुरातील श्री भगवान परशुराम जन्मोत्सव मध्यवर्ती समितीच्या वतीनं विविध क्षेत्रातील 6 कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. द्वारकाधीश मंदिरात झालेल्या या कार्यक्रमात डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, दीपाली कुलकर्णी, स्मिता देशपांडे, वसुंधरा पाठक, प्राजक्ता देशपांडे, श्रुती बागेवाडी यांचा सन्मान करण्यात आला. सोलापुरातील वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयात 2 दिवसांची 15वी राष्ट्रीय तंत्र परिषद विचारसभा पार पडली. यामध्ये केगाव येथील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयानं शॉर्ट फिल्म मेकिंग स्पर्धेत सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक पटकावला. सोलापुरातील आर्यनंदी नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं शिवस्मारक सभागृहात झालेल्या एका विशेष समारंभात आर्यनंदी महिला पुरस्कारांचं वितरण डॉक्टर शिल्पा फडकुले यांच्या हस्ते झालं. ॲडव्होकेट शीतल डोके सूर्यवंशी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. सोलापूरच्या रेल्वे मैदानावर घेतलेल्या Solapur postal premier league cricket स्पर्धेचं विजेतेपद उत्तर सोलापूर उपविभागानं पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी दक्षिण सोलापूर उपविभागाचा 8 धावांनी पराभव केला. 5 संघांनी यामध्ये भाग घेतला होता. अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक अंशुमली कुमार यांच्या हस्ते बक्षीस वितरण झालं. सोलापुरात पोस्टल विभागाअंतर्गत अशा प्रकारची स्पर्धा प्रथमच खेळवण्यात आल्याचं वरिष्ठ टपाल अधीक्षक के नरेंद्र बाबू यांनी सांगितलं. आता हवामान. सोलापूरचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 40.8 दशांश आणि किमान 22.6 दशांश. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण 40% इतकं होतं. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर विद्यापीठातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होलापूर जिल्ह्यातील साखर उद्योगाला फटका. राज्यात उद्यापासून गाय आणि म्हशीच्या दूध दरात प्रतिलिटर 2 रुपयांनी वाढ होणार. सोलापूर शहरासह जिल्ह्यात सर्वत्र होळी उत्साहानं साजरी. आणि Solapur postal premier league cricket स्पर्धेचं विजेतेपद उत्तर सोलापूर उपविभागानं पटकावलं. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.